शेंदुर्जना घाट नगर परिषदेचे मुख्याधिकारी रविंद्र पाटील यांचा प्रशासकीय अधिकारी म्हणून तीस वर्षाचा कार्यकाळ तीस एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये समाप्त झाला असल्याने त्यांचा नगर परिषदेतील सर्वच कर्मचाऱ्यांकडून तसेच शहरातील प्रतिष्ठित नागरिकांकडून ढोल ताशांच्या गजरात पुष्पहार, शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन नगर परिषद कार्यालयात सेवानिवृत्त सत्कार व निरोप समारंभ पार पडला आहे. तसेच सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास नगर परिषद ते कम्युनिटी हॉल पर्यंत खुल्या जिप्सीला हार फुलांनी सजावट करून पाटील यांची डीजेच्या तालावर मिरवणूक काढून त्यांच्यावर जागोजागी पुष्पवर्षाव करण्यात आला आहे. बस स्थानक नजीक असलेल्या कम्युनिटी हॉलमध्ये पोहोचल्यानंतर त्यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत जोरदार जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी वरुड मोर्शी मतदारसंघाचे विद्यमान आमदार देवेंद्र भुयार, माजी उपाध्यक्ष तथा गटनेते विशाल सावरकर यांच्यासह सर्व पक्षाचे माजी नगरसेवक, बचत गटातील महिला, नगर परिषद शाळेतील शिक्षक वृंद, सफाई कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस आदींनी उपस्थित राहून पाटील यांचा सेवानिवृत्त सत्कार केला. या तीस वर्षाच्या कालखंडात त्यांनी मंत्रालयापासून बरीच पदे भूषवली आहे. या नगर परिषद कार्यालयात कायमस्वरूपी असतानाच मोर्शी, चांदूर बाजार, नांदगाव खंडेश्वर, भातकुली या नगर परिषदेचाही अतिरिक्त मुख्याधिकारी म्हणून त्यांनी कारभार पार पाडला आहे. तुषार अकर्ते, Vidarbha news, Warud.